नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील पूज्य दैवत आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे हे पुत्र, त्यांना विविध नावाने ओळखले जाते. गणेश, विनायक, गणपती, मूषकराज या सर्व नावांनी ओळखले जाते. पण माघ महिन्यामध्ये येणारी tilkund chaturthi आणि माघ गणेश जयंती यांचं खास वैशिष्ट्य आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिलकुंद जयंतीविषयीची किंवा तिलकुंद चतुर्थीची माहिती बघितलेली आहे. पण माघ महिन्यामध्ये येणारी गणेश जयंती याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवतांचे पूजन केले जाते, मात्र श्री गणेशाचे पूजन बुद्धी आणि ज्ञानाचे दैवत म्हणून सुद्धा केले जाते. तसेच सर्वात आधी आपल्या कोणतेही हिंदू धर्मातील लोकांचं कोणतंही शुभ कार्य असो, शुभ प्रसंग असो, तर त्या प्रसंगी श्री गणेशाचे पूजन प्रथम केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थी असो, vinayak chaturthi असो किंवा अंगारकी चतुर्थी असो, तर या तिथ्यांवर गणपतीचे पूजन केले जाते. आणि माघ महिन्यामध्ये जी चतुर्थी येते किंवा जी जयंती येते तिला माघ गणेश जयंती म्हणतात. कारण या दिवशी असं म्हणतात की भगवान श्री गणेशाचा जन्म झाला होता आणि म्हणून माघ जयंती हा उत्सव गणपतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा करतात. यंदा ही माघ महिन्यामध्ये येणारी जयंती कधी आहे, तर मंगळवारी दिनांक तेरा फेब्रुवारीला ही जयंती साजरी होणार आहे आणि याची सुरुवात बारा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होईल आणि चतुर्थ तिथी ही तेरा फेब्रुवारीला दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत दुपारी राहणार आहे. तर त्यामुळे गणेश चतुर्थी किंवा गणेश जन्मोत्सव हा तेरा फेब्रुवारीला साजरा होणार आहे. आणि तेरा फेब्रुवारीला गणपतीच्या पूजनाचा मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. त्यामुळे गणप गणपतीचे पूजन या काळामध्ये तुम्ही करू शकता. गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेलेले आहे आणि या तीन अवतारांचा जन्मदिवस हा पहिला जन्मदिवस वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती vinayak chaturthi म्हणून साजरा केला जातो, दुसरा हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणून साजरा केला जातो आणि तिसरा हा माघ शुक्ल चतुर्थी किंवा tilkund chaturthi किंवा श्री गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. तर माघ महिन्यामध्ये येणारी tilkund chaturthi हा दिवस किंवा माघ गणेश चतुर्थी हा दिवस गणपती जन्मोत्सव म्हणून साजरा करतात. आणि या दिवशी नक्की काय करतात, तर या दिवशी दीड दिवसाचा गणपती बसवतात. गणपती कोणता बसवतात, तर गणपती मातीचा किंवा मग आपल्या घरीच कणकेचा पिठाचा गणपती तयार करून तो दीड दिवसासाठी बट बसवला जातो आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन केले जाते. आणि हिंदू पंचांगानुसार यावर्षी गणेश जयंतीला सर्वार्थ सिद्धी योग जोडून आलेला आहे. तर त्यामुळे या दिवशी जर तुम्ही व्रत कराल आणि भगवान गणेशाचे पूजन कराल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांमधून मुक्ती मिळेल. ज्याप्रमाणे गणपतीला बुद्धीची देवता समजली जाते, तर मुलांसाठी तुम्ही या दिवशी गणपतीचे पूजन करू शकता.
मुलांसाठी तुम्ही गणपतीच्या स्तोत्राचे पठण करू शकता. नोकरी व्यवसायासाठी, घरातील तरुण व्यक्तीचे विवाह जुळत नसेल त्यांच्यासाठी, तसेच इतर कोणत्याही समस्या असो, मात्र तुम्ही जर या दिवशी गणपतीचे विधिवतपणे पूजन केले आणि गणपतीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत त्या गणपतीला अर्पण केल्या तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. म्हणून अशा ठिकाणी आजच्या दिवशी एक सुपारी ठेवायची आहे, जेणेकरून ही सुपारी आपल्याला गणपतीचं प्रतीक म्हणून हिचं पूजन करायचं आहे आणि ती बाप्पाला अर्पण करायची आहे. तर ही जर बाप्पाला सुपारी अर्पण केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जाते. म्हणून चतुर्थी तिथीला गणपतीला एक सुपारी, अखंड सुपारी विड्याच्या पानावर एकवीस दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल देऊन अर्पण करावी आणि त्यासोबतच पाच लवंगासुद्धा ठेवाव्यात, जेणेकरून तुमच्या ज्या इच्छा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तर हा चतुर्थी तिथीचा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय असतो. तर हा उपाय प्रत्येक चतुर्थी तिथीला तुम्ही अवश्य करावा, जेणेकरून आपल्या ज्या सर्व इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. आता येणाऱ्या माघ चतुर्थी तिथीला गणपतीचे पूजन कसे करावे? हे पूजन मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान येते, म्हणून याच दरम्यान tilkund chaturthi सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणून तिलकुंद चतुर्थीला बाप्पाला तिळाचे मोदक अर्पण केले जाते. आता येणाऱ्या मंगळवारी तेरा फेब्रुवारीला गणपती बाप्पाचे माघ चतुर्थीला पूजन कसे करावे? सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी होऊन निवृत्त व्हावे. त्यानंतर पिवळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची किंवा केशरी रंगाची स्वच्छ कपडे परिधान करावे आणि व्रताचा संकल्प करावा. चतुर्थीला व्रत केले जाते आणि बाप्पाची आराधना करून सर्व जे पूजाविधी आहे ती संपन्न करावी. ज्या पद्धतीने आपण बाप्पाची प्रत्येक संकष्टीला किंवा vinayak chaturthila पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पूजन करायचं आहे. त्यानंतर गणपतीला प्रिय असणारी जास्वंदाची फुले, एकवीस दुर्वा, सिंदूर, अक्षदा, हळद कुंकू वाहून बाप्पाचे पूजन करावे. आणि आपल्याला माहित आहे गणपती बाप्पाला काय प्रिय आहे, तर गणपती बाप्पाला मोदक प्रिय आहे. त्यामुळे पूजनामध्ये आणि नैवेद्यामध्ये बुंदीचे लाडू आणि तिळाचे मोदक ठेवावे. तिळाचे मोदक यासाठी की तिलकुंद चतुर्थी असल्यामुळे या दिवशी तिळाचे मोदक केले जाते आणि म्हणून हे पूजनामध्ये अवश्य ठेवावे. त्यानंतर गणेश मंत्र, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, गणेश चतुर्थी कथा अवश्य पठण करावी. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाला पूर्णावरणाचाच नैवेद्य दाखवला जातो, तर त्यामुळे गणपती बाप्पासाठी अवश्य पुरणाचा नैवेद्य करावा आणि सरते शेवटी गणपती बाप्पाची आरती घरातील सर्व लोकांनी मिळून करावी. जो प्रसाद आपण गणपती बाप्पासाठी मोदकाचा बनवलेला आहे तर मोदक हे एकवीस असावे आणि पूजनामध्ये हे एकवीस मोदक ठेवावे आणि त्यानंतर या मोदकापैकीच प्रसाद हा घरातील सर्व लोकांना द्यावा. अशा पद्धतीने जर तुम्ही गणपती बाप्पाचे माघ चतुर्थीला पूजन केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा विवाहाच्या समस्या असतील किंवा आरोग्याच्या समस्या असतील तर त्या सर्व समस्या तुमच्या दूर होतील. मात्र तुम्हाला जो उपाय सांगितलेला आहे, गणपती बाप्पाला सुपारी अर्पण करायची आहे. सुपारी कशा पद्धतीने अर्पण करायची आहे तर तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अवश्य एक अखंड सुपारी गणपती बाप्पाला एकवीस दुर्व्यासह जास्वंदाच्या फुलासह हळद कुंकू अक्षदा वाहून अर्पण करावी. मात्र सर्वात आधी त्या सुपारीचा अभिषेक करावा, कारण सुपारी हे आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानली जाते आणि प्रत्येक शुभप्रसंगी सुपारीचं पूजन केले जाते. सुपारीचं पूजन हे गणपतीचं प्रतीक म्हणूनच केलं जाते. तर त्यामुळे गणेश चतुर्थीला गणपतीचं प्रतीक म्हणून या सुपारीचं पूजन करून ती आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. आणि ज्या आपल्या इच्छा आहे तर त्या बाप्पाजवळ सांगून आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात याच्यासाठी बाप्पाला आराधना करायची आहे. अशा पद्धतीने मंगळवारी माघ चतुर्थी साजरी होणार आहे. तर अवश्य हा उपाय करा आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.